उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना असे धन्यवाद दिले. राज्य सरकारने विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनातून मराठा समाजाला 10% आरक्षण द्यायचा निर्णय घेतला आहे. दोन्ही सभागृहात मराठा आरक्षणाचं विधेयक एकमताने मंजूर करण्यात आलं आहे. हे विधेयक मंजूर झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना धन्यवाद दिले आहेत. सर्व पातळींवर हे आरक्षण टिकेल याची मला आशा वाटते. सभागृहाला काही समजून सांगण्याची गरज नव्हतीच, कारण सभागृहाने दोन्ही वेळी एकमताने याला पाठिंबा दिला आहे. त्यामुळे मराठा समाजालाही धन्यवाद द्यायचे आहेत, कारण त्यांनी खूप लढा दिला आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले. सरकारच्या प्रामाणिकपणाबद्दल आता तरी शंका घेत नाही. निर्घृणपणे, निर्दयीपणे आंदोलकांची डोकी फोडली गेली, ती फोडण्याची गरज नव्हती. हा विषय शांततेनं सोडवता आला असता. कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता हे आरक्षण दिलं आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. पूर्वीचे अनुभव लक्षात घेऊन मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळेल अशी आशा आहे, अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंनी दिली. मराठा समाजातील बांधवांना किती आणि कुठे नोकऱ्या मिळणार आहेत हे सरकारने जाहीर केलं तर सोन्याहून पिवळं होईल. दोन मत असती तर सभागृहात एकमताने मंजूरच केलं नसतं. मागच्या महिन्यातही गुलाल उधळला गेला होता. त्यानंतर फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. आता सुद्धा सरकारने हमी घेतली आहे ती निवडणुकीच्या तोंडावर घेतली आहे. निवडणूक काढून नेण्याचा डाव नसेल ना, असा <coughs> प्रश्न आज उपस्थित करत नाही, कारण मला यात राजकारण करायचं नाही. पूर्ण खात्री पटल्याशिवाय या सरकारवर विश्वास ठेवणं कठीण आहे, असं वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केलं. दिलेला शब्द पाळणं ही त्यांची ओळख असती तर मला जो शब्द दिला होता तो पाळला असता तर आज भाजपवर फोडाफोडी करण्याची वेळ आली नसती, असा टोला उद्धव ठाकरेंनी लगावला.
त्या आंदोलकांवरती अत्याचार केला गेला होता, डोकी फोडली होती, ती फोडण्याची काही गरज नव्हती. हा विषय पहिल्यापासून शांततेने सोडवता आला असता. मला आज जास्त काही राजकारणामध्ये बोलायचं नाही आहे, पण कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता हे आरक्षण दिले असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, त्याच्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि एकच प्रार्थना करतो की पूर्वीचे सगळे अनुभव लक्षात घेऊन हे आरक्षण, परत सांगतो, कायद्याच्या सर्व निकषांना आणि पातळींवरती टिकून राहील आणि टिकणारं आरक्षण हे मराठा समाजाला मिळेल अशी एक आशा बाळगतो. आता आरक्षण दिल्यानंतर हे आरक्षण शिक्षण आणि नोकरीमध्ये दिलेलं आहे. शिक्षणाचं ते आता शैक्षणिक वर्ष सुरू होईल तेव्हा आपल्याला सगळ्यांना कळेलच. तातडीने आता किती जणांना मराठा समाजातील बांधवांना आणि भगिनींना नोकऱ्या कुठे मिळणार आहेत हे सुद्धा सरकारने जाहीर केलं तर सोन्याहून पिवळं होईल.
विजय वडेट्टीवार, मराठी, मराठी. उद्धव साहेब, उद्धव साहेब, विजय वडेट्टीवार असं म्हणतायत की हे आरक्षण टिकणार नाही, सरकारने मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे, महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी दोन मतभेद आपल्याला
एक, एक, एक. नाही, दोन मतं असण्याचा संबंध नाहीये. दोन मतं असती तर आम्ही सभागृहात एकमताने मंजूरच केलं नसतं. तुम्ही नीट समजून घ्या. मराठा समाजाला पण मी हेच सांगतोय की आत्तापर्यंत एकदा दोनदा गेल्या महिन्यात सुद्धा गुलाल उधळला गेला होता, गुलाल उधळला गेला होता, पण नंतर लक्षात आलं की फसवणूक झाली. त्याचप्रमाणे आत्तासुद्धा ज्या पद्धतीने सरकारने एक हमी घेतलेली आहे, ही हमी निवडणुकीच्या तोंडावर घेतलेली आहे. निवडणूक तर याच्यामध्ये काढून घेण्याचा काही त्यांच्यात डाव नसेल ना, असा प्रश्न मी आज तरी उपस्थित करू इच्छित नाही, कारण मला राजकारण आणायचं नाही. पण पूर्ण खात्री पटल्याशिवाय या सरकारवरती भरोसा ठेवणं जरा कठीण आहे, कारण
मनोज जरांगे पाटील.